तर आता विषय काय झाला, आमच्या मम्मीचं डोळ्याचे ऑपरेशन झाले आणि मी करणार आता शेवाळीचं पीठ. चला दाखवतो. दोन कांदे घेतलोय, आता कांदा पहिला चिरून घेतो, दोन मिनिट थांबा. हे शेवया घेतलोय, त्याला जरा असं बारीक करू द्यायचं आणि आता भाजायचं, असं बारीक करायचं याला आणि भाजायचं. भाजतो थांबा जरा दाखवतो. शेवया आता लालसर भाजून गेलोय. लालसर भाजलं की नाही खायला बरं पडते, म्हणजे कच्चं लागत नाही तोंडात असं म्हणतात. इथं कांदा, जिरं, शेंगदाणा, मॅगी मसाला, तिखट, मीठ आणि भाजलेल्या शेवया. आणि इकडे कढई ठेवले आणि आता तेल गरम करायला ठेवले. तेल तापलंय, यात जिरं घातलोय, शेंगदाणा आणि कांदा घालून भाजून घेऊया. तर शेंगदाणा आणि कांदा भाजून घेऊया, भाजून घेतो आणि दाखवतो. कांदा भाजलंय, ह्यात आता लाल तिखट, मॅगी मसाला आणि आर्य मसाला हे तिन्ही घालूया. ह्यात आता पाणी घातलं, एक उकळी होऊ दे, जरा मीठ घालतो थांबा. त्यात मीठ काय तुम्हाला चवीनुसार लागते तेवढं बघायचं. इकडे उकळी आले, पाणीला उकळी आले. आता हे शेवया का नाही ह्यात घालतो काय. त्यात शेवया घातलं जर हलवून घेऊया, म्हणजे गाठ्या होत नाहीत. असं वाटतंय मला पाणी जास्त झालं आहे, पण काय नाही, बारीक शिजू दे, होतं व्यवस्थित. आता शिजल्यावर दाखवतो. बघूया आता कसं झालं काय काय. आहा, खतरनाकच झालंय, खतरनाक. आहा, कसं झालंय, खतरनाक झालंय, खतरनाक. या खायला जरा आणि जरा शिजू दे, या खायला. फायनली उपीट तयार झाले आणि ह्यात वाटकरी म्हणून आणि दोघं वाढल्यात. आईला काय तरी केलं तर कोणतरी वाढतेच, काय अवघड आहे.
दुपारी एक गेलतं बँकेत, परवाचं जे काम राहिलेलं त्यासाठी काम करायला गेलतं. ते गेल्यावर तिथं जरा पेपर वाचलो, मग त्यांनी दिलं हे टोकन. टोकन घेऊन त्यात पण नंबर होता सातवा. मग काय वाट बघत बसलं. मग तिथलं नंबर आलं, काम आवरून आलं घराकडं. घरातलं लाईट बिल भरायचं होतं. मग काय लाईट बिल आणि पैसे घेऊन गेलो की माझं लाईट बिल आलं होतं तीनशे तीस. तुमचं किती येते कमेंट करूया, बघूया कुणाचं किती येते. मग लाईट बिल भरलो. संध्याकाळी गेलं तर धरणगुत्तीला काम होतं म्हणून, तिथं एक अर्धा तास वेळ गेला आमचा. मग राहिलेलं तिथंच किती उशीर, मग ते पण काम झालं. तिथनं आलो घराकडं. घराकडे आलं ते वातावरण बघा कसं होतं, नवीन रोज नवीन एक वातावरण दिसायलं, अगदी भारी दिसालतं. तुमच्याकडं पण असं वातावरण होतं आहे का नाही कमेंट करा, आणि बघायला तुम्हाला आवडतं आहे का नाही ते पण सांगा.